श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बघा आपल्या दारामध्ये जर कधी कोणी आलं तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. तर बघा, त्यामुळे आपल्याला बघा अनेक परिणाम भोगावे लागतात आणि आपण आयुष्यात यशस्वी देखील होऊ शकत नाही. मग असे कोणते व्यक्ती आहेत की ते आपल्या दारात आल्यानंतर आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवायचं नाही, त्यांना काही समजा आपण अपशब्द बोलायचं नाही, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि त्यापुढील बेल आयकॉनचे जे बटन आहे ते देखील प्रेस नक्कीच करा. चला तर मग आपण आजच्या ह्या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता आपण आपल्या दारामध्ये कधी समजा एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली, आपल्याच्यानं काही नाहीच देणं झालं तर एक ग्लास पाणी तर आपण नक्कीच द्यायला पाहिजे. बघा, कधी आपल्या दारामध्ये प्राणी येतात, कधी गाय येते, कधी कुत्रा येते, तर आपण ह्यांना बघा असं काठी वगैरे, आता गाय आली तर आपण कधी आपल्याला माहिती नसल्यावर मारतो, तर असं करू नका. आता बघा, सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते, जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्यांच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय असक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठीच दान करणं याला खूप महत्त्व आहे. आपण बघा, दान हे मोठं पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीचे अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्गलोक प्राप्त होतो. धार्मिक स्थळावर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतवणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार या 5 लोकांना आपण रिकाम्या हाताने आपल्या दारातून पाठवायचंच नाही. नशीब दुर्दैवात बदलते, घरात येणाऱ्या आनंदात काही दोष निर्माण होऊ लागतात. आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. बघा, आपण खूप वेळा म्हणतो की मी खूप देवदेव करते, काही शास्त्रानुसार उपाय देखील करते, मग माझ्या जीवनामध्ये का बरं एवढ्या समस्या? मग आता सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादा किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक जीवनामध्ये कधीच करू नका. असे म्हटले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकांचा अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांना गैरवापरही कधी आयुष्यात करू नका. अशी एक धार्मिक मान्यता आहे की जर यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू जर आपण दान केली तर ती खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. आता शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणती गोष्ट आपण दान करायला पाहिजे? आता बघा, आपल्याला नक्कीच प्रश्न पडेल की आपण हिरव्या रंगाची कोणती वस्तू दान करायची. आता दुसरी व्यक्ती आहे संत महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आधाराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते आपले यथाशक्ती दान करण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्या चरणांचा स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्यांच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्मा कधीही रिकाम्या हाताने आपल्या दारी आले तर पाठवू नका, अशी चूक करू नका. आता तिसरी व्यक्ती आहे बघा, अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती आपल्या दारी जर आला, काही मदत मागतोय आपल्याला, तर बघा त्याला मदत केलीच पाहिजे, पण आपल्याच्यानं जी शक्य होईल ती मदत करा. शास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. यांचे दान केल्याने आपला ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीतील शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकट येतात. आपलं शास्त्र सांगते, पण कधी कधी असं होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असं असून देखील बघा जीवनातील आपल्या अडचणी, त्रास हे काही कमी आपल्याला होतच नाहीत बघा. त्यामुळे कधीही आपल्या दारातून एखादा गरजू व्यक्ती आला तर काहीतरी दान करण्याचा प्रयत्न करा, रिकाम्या हाताने पाठवू नका. याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करा. त्यामुळे कधीही बघा त्यांना अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळेच हे लोक आपल्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका, रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत, आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे. चौथी व्यक्ती आहे ती म्हणजे आता आपण म्हणतो बघा, भनभिकार खूप येतात, सध्या तर खूपच येतात बघा. दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ नये. पैसे नसल्यास अन्न, पाणी किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कुठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे सध्याच्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येत आहे बघा. पण शास्त्रानुसार एखाद्याला म्हणजे त्याला खरंच आपल्याला देखील आपल्यालाही कळतं ना की कोणत्या व्यक्तीला समजा खरंच गरज आहे, अशा व्यक्तीला नक्कीच दान द्या आणि ह्यांना हकलून देणे योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करणं आपल्याला शक्य होईल ते नक्कीच दान करा. आणि ईश्वराची जर समजा आपल्याला आपण दान करू शकत नसतो तर नक्कीच ईश्वराची माफी मागा. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.